हिमालयाच्या पायथ्याशी वसलेल्या एका शांत आणि रम्य गावात विद्वान आणि धर्मनिष्ठ ऋषी वेदप्रकाश राहायचे. त्याचे आश्रम सर्वत्र प्रसिद्ध होते. ऋषींची एक शिकवण सर्वांना विशेष प्रिय होती: सत्य आणि धर्माचा मार्ग कठीण असतो, पण तोच खरा तेज देतो. आश्रमात अर्जुन नावाचा थोडा उतावळा विद्यार्थी होता. अर्जुनाला वेदाच्या सर्वांचा अभ्यास खूप आवडायचा, परंतु एक दोष त्याच्यात होता. तो अनेक वेळा लहान सहान गोष्टी लपवायचा. एके दिवशी ऋषी वेदप्रकाश यांनी सर्व विद्यार्थ्यांना बोलावले आणि म्हणाले, आज मी तुम्हा सर्वांना एक परीक्षा देणार आहे. सर्व विद्यार्थी उत्सुकतेने बसले. ऋषींनी प्रत्येकाला एक एक दीपक दिला. ऋषी म्हणाले, हा दीपक सत्याचा आहे. सूर्यास्तापर्यंत ज्याचा दीपक जलत राहिला त्याला मी माझा सर्वात श्रेष्ठ शिष्य मानेन. पण एक नियम आहे, कोणीही खोटं बोलणार नाही. दीपक विझला तर तेही सत्य सांगायचे. सर्व विद्यार्थी आपल्या दीपकासह निघाले. जंगलातल्या मोकळ्या जागेत त्यांनी दीपक प्रज्वलित केले. सुरुवातीला त्याचा दीपक तेजोमय झळत होता. त्याला खात्री होती की तोच जिंकेल. परंतु थोड्या वेळाने जोराचा वारा आला आणि अर्जुनचा दीपक विझला. त्याच्या मनात विचार आला की जर मी ऋषींना सांगितलं की माझा दीपक विझला, तर ते मला अयोग्य शिष्य मानतील. बाकीचे विद्यार्थी अजूनही दीपक घेऊन उजळत असतील. मी खोटं सांगू का? तो अस्वस्थ झाला. मग त्याच्या मनात ऋषींचेच शब्द उमटले, सत्याचा मार्ग कठीण असतो, पण तोच खरा तेज देतो. संध्याकाळी सर्व विद्यार्थी परत आले. आश्चर्य म्हणजे सर्वांच्या हातात दीपक झळत होता. फक्त अर्जुनाचा दीपक विझलेला होता. ऋषी वेदप्रकाश शांतपणे म्हणाले, आता सांगा, कोणाचा दीपक अखेरपर्यंत झळत राहिला? सर्व विद्यार्थी एकमुखाने म्हणाले, आमचा झळत होता गुरुजी. अर्जुन मात्र पुढे येऊन नम्रतेने म्हणाला, गुरुजी, माझा दीपक अर्ध्या मार्गाच विझला. मी वारा थांबवू शकलो नाही, पण मी आपल्याला खोटं सांगू इच्छित नाही. ऋषी म्हणाले, तुझा दीपक विझला नाही, तुझ्यातील सत्याचा दीपक पेटला आहे.